सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज एक सगळ्यांच्या घरातली आवडती रेसिपी म्हणजे चुरा चपाती, दह्यासोबत ही खूप छान लागते. तर बघता मी पोळी जी होती ती तीन पोळ्या अतिशय बारीक करून घेतल्यात मिक्सरमध्ये. आता याला आपण तडका देणार आहोत. पॅन ठेवलेला आहे मी आणि त्याच्यात तेल पण घेतलेलं आहे. आता तेल तापलं की आपण फोडणी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघूया तेल तापलं का ते. मी फोडणी टाकतो, मोहरी टाकलेली आहे. मोहरी उडली की आपण थोडं जिरे पण टाकून घेऊया. फोडणी आपली तडतडली आहे, आता थोडं जिरं मी टाकून घेतो. जिरं चांगलं आता फुललेलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि डाळवं चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. शेंगदाण्यांनी रंग बदलला की आपण कांदा टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. कढीपत्ता आणि कांदा मंद आचेवर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं याला. कांदा आपला परतला चाललेला आहे, तर आपण कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करून घेऊया. कोथिंबीरमुळं या चपातीला अत्यंत उत्कृष्ट अशी चव येते. त्यामुळं मी प्रत्येक माझ्या रेसिपीमध्ये कोथिंबीर मात्र आवर्जून टाकत असतो. बघत राहा Aku's Kitchen. आपला कांदा सगळं काही व्यवस्थित आता झालेलं आहे फ्राय. आता आपण हळद टाकून घेऊया. हळद आणि तिखट. तिखटाच्या ऐवजी आपण मिरच्या पण वापरू शकतो, पण मी इथं तिखटाचा उपयोग करतोय. आता आपण याच्यामध्ये आपली बारीक केलेली जी पोळी होती ती आपण याच्यात ॲड करून घेऊया.
बघत राहा Aku's Kitchen. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर आपण याच्यात मीठ ॲड करून घेऊया. टाकून घेऊया चवीपुरतं. चांगलं मिक्स करून घेऊया. अतिशय सुंदर अशी ही रेसिपी आहे, मला खूप आवडते. तेच तेच पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा नक्कीच करून बघा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. दह्यासोबत तर खूप अप्रतिम लागते ही. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय फायनली आपली चुरा चपाती रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.